कुपवाड शहरातील प्रकाशनगरमध्ये डोक्यात दगड घालून युवकाचा खून. कुपवाड शहरातील माधवनगर रस्त्यावरील अहिल्यानगर नजीकच्या प्रकाशनगरमध्ये आज मंगळवारी दुपारी एका 38 वर्षाच्या युवकाचा खून करण्यात आलाय. राहुल आप्पासाहेब सूर्यवंशी, वयवर्ष 38 असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच कुपवाड MIDC police तात्काळ घटनास्थळी पोहोचले. घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कुपवाड शहरातील प्रकाशनगरमध्ये राहुल सूर्यवंशी हा आपल्या मामाकडे राहायला गेला होता. गेल्या काही महिन्यांपासून राहुल हा त्यातीलच नात्यातीलच एका मुलीची छेडछाड काढत होता. त्यामुळं त्याला घरातील लोकांनी समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यानं छेडछाडीचा प्रकार सुरूच ठेवला. आज मंगळवारी त्याला सुट्टी असल्यानं त्यानं पुन्हा त्या मुलीची छेडछाड काढली. याचा राग आल्यानं संशयित आरोपी सौरभ संदीप सावंत, वयवर्ष 22 यानं राहुलला मारहाण केली आहे. या मारहाणीत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. कुपवाड MIDC पोलिसांनी संशयित आरोपी सौरभ सावंत याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.